कुणाचीच नसते, याच्यामध्ये चूक कुणाची नाहीये, फक्त गोंधळ असा होतो, आपण जे ऐकतो, आपण ज्या परिसरात वागतो त्याच्यानुसार आपण बोलायला लागतो, बाकी काहीच नाहीये. हा, कुलदेवी आणि कुलदैवत. कुलदेवी कोण आहे? खंडोबाराय आहे. तुमच्या इकडे कुणी कुणी बिरोबाला म्हणतं, कुणी कुणी याला म्हणतं, पण माझं सांगणं असेल तुम्ही तुमच्या आईला, आजीला, पणजीला असतील तर विचारा की नेमकं हे काय आहे. नाही तर एवढं करूस जरा येतात बघा, काय बोलता येईल त्यांना, भाट भाट येतात ना, तुम्ही त्यांना विचारा, येतात ना त्यांना त्यांना हां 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 तेच तुम्ही त्यांना विचारा, तुम्हाला ते सुद्धा सांगून देतील, कारण मी तुम्हाला ह्याच्या पलीकडचं काही सांगणार नाही. हां चला ऐका, कुलदेवी आणि कुलदैवत म्हणजे कोण? खंडोबारायांचा टाक घरामध्ये असलाच पाहिजे. पहिली शेवटची गोष्ट, खंडोबारायांचा जो टाक आहे ना तो घरामध्ये असलाच पाहिजे. त्याच्यानंतर मा कुलदैवीताचा जो तांदळ आहे, तुम्ही ज्या शक्तिपीठापैकी ज्यांना मानता ते, आणि जर तुम्ही म्हणत असाल आम्हाला आमचं कुलदेवी कुलदैवत माहिती नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला मी पर्याय सांगते.